श्री स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये घरात गरिबी येण्याची काही महत्त्वाची कारणे आज आपण बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, महिलांचा उजवा डोळा फडफडणे अशुभ असते. नंबर 2, तुम्हाला दरवाजात प्रथम पालीचे दर्शन झाले. नंबर 3, खाण्यापिण्याच्या पदार्थामध्ये काळ्या मुंग्या येणे. नंबर 4, आपण धन लपवून ठेवतो त्याप्रमाणे झाडू पण घरात येणाऱ्या लोकांपासून लपवून ठेवावा. घरात होणाऱ्या लहान गोष्टीमध्ये काही संकेत लपवलेले असतात. जेव्हा दारिद्र्य वाढवण्याची संभावना असते तेव्हा घरात छोट्या छोट्या गोष्टी त्यांचा इशारा देतात. आज आपण जाणून घेऊया गरिबी वाढण्याचे कोणते संकेत तुम्हाला मिळू शकतात. घरात जर काही संकट येणार असेल तर त्याचा परिणाम सगळ्यात प्रथम घरात लावलेल्या तुळशीच्या झाडावर होतो. तुळशीचे झाड एकदम सुकून जाते, ज्यामुळे घरात संकट व दारिद्र्य येण्याचे संकेत मानले गेले आहे. खाण्यापिण्याच्या पदार्थामध्ये काळ्या मुंग्या येणे हे तुमच्या पुढे येणाऱ्या वाईट वेळेचे संकेत असतात. कर्ज वाढते. झाडांना नियमित पाणी जरूर घाला, ती सुकू देऊ नका. घरात झाडू लक्ष्मीचे प्रतीक आहे, कारण झाडू दारिद्र्याला बाहेर काढते, त्यामुळे घरात सुख समृद्धी व धन दौलत येते. झाडूवर कधीही पाय ठेवू नये, त्यामुळे लक्ष्मीचा अनादर होतो. घरात कोणतेही लहान मूल अचानक घरातला केर काढू लागले तर याचा अर्थ घरात नको असलेला कोणीतरी पाहुणा येणार आहे. सूर्यास्तानंतर झाडू म्हणजेच केर काढू नये, कारण हे व्यक्तीच्या दुर्भाग्याला आमंत्रण देते. सकाळी नाश्ता करण्याच्या आधी झाडू जरूर मारा, हे शुभ असते. झाडू उलटा ठेवणे हा अपशकुन मानला गेला आहे. झाडू नेहमी आडवा जमिनीवर ठेवावा, कारण तो उलटा ठेवला तर घरात कलह होतो व घरात गरिबी येते. अंधार पडल्यावर केर काढू नये, त्यामुळे माता लक्ष्मी नाराज होते. घरातील कोणतीही सदस्य बाहेर गेला तर लगेच केर काढू नये, काही वेळाने केर काढा. झाडू नेहमी लपवून ठेवा, कोणाची नजर त्यावर पडता कामा नये. जसे आपण धन लपवून ठेवतो त्याप्रमाणे झाडू पण घरात येणाऱ्या लोकांपासून लपवून ठेवावा. वास्तुविज्ञानानुसार जे लोक झाडूसाठी ठराविक स्थान व बनवतो तो कुठेही ठेवतात त्यांच्या घरात त्यांना आर्थिक तंगीचा सामना करावा लागतो, खर्च वाढतो.
गायी किंवा कोणत्याही प्राण्याला झाडूने मारून हाकलून लावू नये, त्यामुळे माता लक्ष्मी तुमच्या घरातून रिसून निघून जाते. ज्या घरामध्ये दूध उकळून सांडते त्या घरात अचानक पैशांचा खर्च वाढतो, घरातील लोक आजारी पडतात. बऱ्याच लोकांचे असे म्हणणे आहे की दूध उकळून सांडणे हे शुभ असते, पण मी त्यांना सांगते, तुम्ही नवीन घर घेतले असेल व त्यात आधीच पाल मरून पडली असेल तर घरात होम हवन करावे लागेल. जर तुम्ही असे केले नाही तर त्या घरातील व्यक्तीची प्रगती होणार नाही. नकळत पाल तुमच्या शरीराच्या कोणत्याही भागावर पडली तर येणाऱ्या काळाचे सूचक आहे. तुमच्या डोक्यावर जर पाल पडली तर ते शुभ आहे, धनलाभ होणार आहे. पण जर ती केसावर पडली तर ते चांगले नाही, तुमच्या जीवनात भारी संकट येणार आहे. डोळ्यांचे फडफडणे हा पण एक संकेत आहे. महिलांचा डावा डोळा फडफडणे शुभ संकेत आहे. महिलांचा उजवा डोळा फडफडणे अशुभ संकेत आहे. पुरुषांचा उजवा डोळा फडफडणे शुभ आहे. तसेच कावळा पण संकेत देतो. जर कावळा कोणत्याही स्त्रीच्या डोक्यावर येऊन बसला तर तिच्या पतीवर मोठे संकट येणार आहे. खूप जास्त कावळे घराच्या छतावर जमा झाले असतील तर अशुभ आहे. काचेची भांडी तुटत असतील तर दारिद्र्य येण्याचे संकेत आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा.